परळी वैजनाथ हे खरं तर धार्मिक स्थळ. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्यानं पूर्वीपासूनच ते भारतात प्रसिद्ध आहे. सातत्याने वेगवेगळे आणि आध्यात्मिक कार्यक्रम, हरिनाम सप्ताह, रामायण कथा प्रवचन, भजन कीर्तन आणि सत्संग अशा गोष्टी इथं सातत्याने सुरू असायच्या. त्यामुळे या शहरात एक प्रसन्न आणि शांत वातावरण होतं. पण मागच्या काही वर्षांपासून या वातावरणाला गुन्हेगारीचं गालबोट लागले. शहर आणि तालुक्यात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली असून खून, बलात्कार, फूस लावून पळवणं, धाक जमवणं, झुंडशाही आणि गुंड प्रवृत्ती, वाहन चोऱ्या, घरफोड्या, दरोडे, रस्त्यात वाहन लुटणं, मालवाहू ट्रकवाल्यांना रस्त्यात अडवून त्यांची लूट करणं अशा गोष्टींमुळे परळी तालुका बदनाम झालाय. यातील अनेक गुन्हे दाखल झालेच नाहीयेत. पण दाखल झालेले गुन्हे आणि तपशीलवार माहितीद्वारे परळी तालुक्याचा गुन्हेगारी आलेख हा चढता असल्याचं दिसून येतंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड आणि परळीतील गुन्हेगारी हा चर्चेचा विषय ठरतोय. पण परळीतील हे गँगवॉर संपवण्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच ठरवले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही, दोषींवर कठोर कारवाई होणार, जोपर्यंत गुन्हेगारांची गँग संपत नाही तोवर कारवाई थांबणार नाही, अशा शब्दात देवेंद्र फडणवीसांनी देशमुख कुटुंबियांना आश्वस्त केले. शिवाय देशमुख कुटुंब म्हणेल त्या अधिकाऱ्यांना एस I T मध्ये घेऊ असंही फडणवीसांनी सांगितले. दिवंगत संतोष देशमुख यांची मुलं बंधू धनंजय आणि कुटुंबियांनी मंगळवारी रात्री मुख्यमंत्री फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. यावेळी आमदार सुरेश धस आणि आमदार नमिता मुंदडा या सुद्धा उपस्थित होत्या. परळी शहर आणि तालुक्यातील गुंड प्रवृत्ती, गुन्हे आणि गुन्हेगारीचा आलेख हा सातत्याने वाढतोय. गुन्हे दाखल झाले असले तरीही त्यातील वाढलेल्या गुन्ह्यांचा दोष सिद्ध आणि उकल ही फार क्वचित झाल्याचं दिसून येते. मागील वर्षभरात परळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण सहासष्ट मृतदेह आढळून आलेत. त्यापैकी चौसष्ट मृतदेहांची ओळख पटली तर दोन मृतदेहांची ओळख पटली नाही. त्याचप्रमाणे परळी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण सतरा मृतदेह आढळले आणि त्या सगळ्यांचीच ओळख पटली. तर परळी संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सव्वीस मृतदेह आढळले आणि त्यातील एकवीस मृतदेहांचीच ओळख पटली तर चार मृतदेहांची ओळख पटली नाही. एकूणच तीनही पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागील वर्षभरात एकशे नऊ मृतदेह आढळून आलेत. या मृतदेहांचा तपास कुठपर्यंत आला याची माहिती पुढे आलेली नसली तरीही त्याचा तपास जेमतेम होऊन हे प्रकरण फाईल बंद झाल्याचं बोललं जातंय. या तालुक्यात मारामारीच्या अनेक घटना नियमित घडतात. यात रेती आणि राखेत आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी अनेक भांडणं झालीत. परळीतील बंदुकीचे परवाने सुद्धा हा चर्चेचा विषय होता. जिल्ह्यात एक हजार दोनशे एक्क्याऐंशी जणांकडे शस्त्र परवाना आहे. परवाना देताना अर्जदाराची शहानिशा केली जाते. मागील काही वर्षात पोलिसांनी याकडे सपशेल दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. राजकीय हस्तक्षेप आणि प्रशासनाच्या संगनमतानं अगदी चण्या फुटाण्याप्रमाणे हे परवाने देण्यात आलेत. यातूनच फायरिंगच्या घटना घडल्यात. परळीत कैलास बाबासाहेब फड, माणिक मुंडे आणि जयप्रकाश सोनवणे यांनी हवेत गोळीबार केला होता आणि याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
अधिवेशनातही परळीतील बंदूक परवाने आणि फायरिंगच्या घटनांचा मुद्दा गाजला होता. सत्ताधारी आणि विरोधी आमदारांसह सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा हा मुद्दा लावून धरला. त्यानंतर परवाना रद्दच्या कारवाया सुरू झाल्यात. सध्या मिळालेल्या माहितीनुसार एक हजार दोनशे एक्क्याऐंशी अर्जांची छाननी सुरू आहे. त्यातीलच गुन्हे दाखल असलेल्या दोनशे पंचेचाळीस व्यक्तींची माहिती घेऊन त्याचा प्रस्ताव हा जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलाय. छाननी केल्यावर दोनशे बत्तीस जणांना नोटीस देऊन सुनावणीसाठी बोलावण्यात आले, पण खुलासा असमाधानकारक असल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळवारपर्यंत शंभर प्रस्ताव रद्द केलेत. परळीतील लुटालूट देखील लक्षणीय आहे. परळीच्या ग्रामीण भागातून आतापर्यंत एक कोटी सत्तेचाळीस लाखांचा मुद्देमाल चोरीला गेल्याची माहिती आहे. त्यापैकी केवळ एकोणपन्नास लाख बत्तीस लाखांचा मुद्देमालच रिकव्हर झालाय. आता उर्वरित मुद्देमाल कुठे गेला, पोलीस तपासाचं काय झालं, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. मग आता फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे खरंच आगामी काळात परळीतील गँगवॉर कंट्रोलमध्ये येणार का आणि बीडमधील गुन्हेगारी कमी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.